तर संघभूमीतून आता Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीची Mandal Yatra निघणार आहे. Sharad Pawar या मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवतील. मंडल यात्रेच्या निमित्तानं Sharad Pawar यांची राष्ट्रवादी नागपूरमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करणार आहे. या मंडल यात्रेतून ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहाशी जोडण्याचा प्रयत्न केला जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या यात्रेचं नियोजन केलं गेलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, युवांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न, महिला सुरक्षेचा विषय आहेत, महाराष्ट्राच्या विकासाचा मुद्दा हा बाजूला राहिला आहे. आणि इलेक्शन कशावर लढलं जातंय तर जातीवाद, धर्मवादावर तिथं लढलं जातंय. त्यामुळे गरीब हा गरीब होत चाललाय, श्रीमंत हा श्रीमंत होत चाललाय. आणि याच्यातच राजकारण कशाच्या अनुषंगाने झालं पाहिजे तर समता, एकता, बंधुभाव, म्हणजे ज्याच्या शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण जो म्हणतो त्या विचारानेच खऱ्या अर्थाने लढा हा लढला गेला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि आज Mandal Yatra आमचे जे ओबीसी विभाग आहे आपल्या पक्षाचा त्यांच्या माध्यमातून ही Mandal Yatra तिथं काढली जाते आणि पवार साहेब त्या यात्रेला आणि आम्ही सर्वजण त्या यात्रेला तिथं उपस्थित राहणार आहोत.
आपण बघितलं की नुकत्याच 6 महिन्याआधी झालेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला ह्या राज्यातल्या जनतेने पूर्णपणे कल दिलेला आहे. किमान आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या पक्षाला काही स्थान मिळते का हे चाचपडण्याकरिता कदाचित माननीय Sharad Pawar साहेब विदर्भाच्या दौऱ्यावर आले असतील, परंतु आता पूर्णपणे ठाम विश्वास हा महाराष्ट्रातल्या जनतेचा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारवर बसलेला आहे. त्यांच्यामुळे त्यांचा हा दौरा निरर्थक ठरणार आहे.